नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. गोडाचा शिरा तर आपण नेहमीच करतो, पण आता सध्या आंब्याचा सीझन आहे तर घरगुती पद्धतीने आंब्याचा शिरा तर झालाच पाहिजे ना. तर बऱ्याच वेळी आंब्याचा शिरा करताना एकतर खूप असा कोरडा होतो किंवा खूप असा चिकट तयार होतो. असं काही होऊ नये म्हणून मी काही खास टिप्स आणि योग्य प्रमाण सांगितलं आहे, त्यामुळे तुमचा शिरा देखील मऊसूद तरीही दाणेदार तयार होतील. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण दूध आणि पाण्याचं योग्य प्रमाण बघून घेऊया. तर इथे बघा, मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. तुम्ही कुठलाही दूध वापरू शकता, गाईचं, म्हशीचं. आता एक वाटी दूध घेतलं आहे तर एक वाटी दुधासाठी मी एक वाटी पाणी वापरणार आहे. तुम्ही संपूर्ण दूध वापरू शकता किंवा संपूर्णपणे पाणी वापरलं तरी चालेल. आपण इथं एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी वापरलेलं आहे. आता आपण हे गॅसवर गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे एक उकळी काढून घ्यायची आहे. दूध गरम होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. बघा, एक चम्मच इतका आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तूप हलकंसं गरम झालं की आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. रवा इथे मी एक वाटी घेतलेला आहे. आंब्याचा शिरा बनवताना शक्यतो जाड रव्याचाच वापर करायचा आहे, म्हणजे जाड रवा वापरल्याने आपला शिरा छान दाणेदार तयार होतो. आपण नेहमी उपमा करायला वापरतो ना, तोच रवा वापरायचा आहे, म्हणजे बारीक रव्याचा वापर करू नका, म्हणजे शिरा चिकट होऊ शकतो. आता बघा, रवा भाजताना आपल्याला गॅस अगदी मंद करून साधारण 3-4 मिनिटं रवा भाजून घ्यायचा आहे. हलकासा गुलाबी रंग होईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. सारखं चम्मच फिरवत राहायचं आहे, म्हणजे रवा खाली कढईला लागू शकतो. आणि बघा, रवा मी हलकंसं गुलाबी रंगावर भाजून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर ठेवलेलं दूध आणि पाणीसुद्धा छान उकळलेलं आहे आणि हे थोडं थोडं करून घालायचं आहे, कारण कढईसुद्धा खूप गरम आहे आणि दूध आणि पाणीसुद्धा खळखळ उकळून घेतलेलं आहे. बघा, मी थोडं थोडं करून सगळं घालून घेतलेलं आहे. आता हे चम्मचच्या मदतीने सारखं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी गुटळ्या तयार होणार नाही. आता जरी तुम्हाला हे कोरडं दिसत असेल ना, तरी आपण साखर घातल्यानंतर हे मिश्रण थोडंसं सैलसर होतं. आता बघा, मी एक वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही तुम्हाला जितपत गोड आवडतं त्यानुसार कमी अधिक करू शकता. बघू शकता तुम्ही, मी साखर घातलेली आहे. आता आपला शिरा थोडासा सैलसर झालेला आहे. साखर घालून साधारण मंद आचेवर आपल्याला हे 1-2 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर बघा, मी एक आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. याच्यात दूध, पाणी, साखर काहीही घातलेलं नाही, नुसतं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. इथे मी वापरलेला आंबा बऱ्यापैकी गोड आहे, त्याच्यामुळे मी एक वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर वापरलेली आहे.
जर तुम्हाला गोड जास्त खायला आवडत असेल किंवा तुमचा आंबा किती गोड आहे यानुसार तुम्ही साखर घालून घेऊ शकता. आता हे आंब्याचं पल्प घातल्यानंतर आपण एकदा मिक्स केला आणि 2 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. असं केल्याने आपला रवा चांगला शिजला जातो. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आता हे ओळखायचं कसं, शिजल्यानंतर बघा कडेने तूप साईडला सुटला जातो, आपला शिरा परफेक्ट शिजला आहे असं समजायचं. आता मी थोडेसे ड्रायफ्रूट घालून घेतलेली आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. आपला परफेक्ट असा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे, एकदम दाणेदार. आता फ्लेवरसाठी मी एक अख्खी इलायची घालून घेणार आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं जायफळ खिसून घालूया. इलायची आणि जायफळ थोडंसंच घालायचं आहे, म्हणजे आंब्याची चव बिघडू नये, खाताना आंब्याची चव लागली पाहिजे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि बघा आपला मौसूद तरीही दाणेदार असा आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थोडासा आपला शिरा गार झाल्यानंतर आपण सर्व करायला घेऊ. आता जवळच अक्षय तृतीया आलेला आहे, तुम्ही देवाच्या नैवेद्यासाठी असा शिरा बनवू शकता किंवा मुलांना अदल्यामधल्या वेळाला खायला देऊ शकता किंवा डब्याला सुद्धा देऊ शकता. अगदी मौसूद आणि दाणेदार शिरा तयार होतो किंवा दिवसभर सुद्धा हा शिरा असाच मौसूद राहतो. थोडेसे मी वरून गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे गार्निशिंगसाठी. तुम्ही काजू बदाम तुम्हाला जे आवडतं ते घालून घेऊ शकता आणि आपला परफेक्ट असा नॅचरल रंगाचा मौसूद दाणेदार आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. नेहमी आपण शिरा बनवतो ना, त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर हा आंब्याचा शिरा घरी एकदा नक्की बनवून बघा. आता सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, हा अप्रतिम असा चवीचा शिरा घरी नक्की बनवून बघा. कसा वाटला तुम्हाला आज मी बनवलेला सोप्या पद्धतीने आंब्याचा शिरा? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.